नमस्कार सोलापूरकर. सोलापूर येथे सध्या लॉन टेनिस स्पर्धा सुरू आहे. त्या स्पर्धेचे संयोजक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर या स्पर्धेविषयी माहिती?
मी पंकज शहा, Joint Secretary, Solapur District Lawn Tennis Association. आम्ही ही इंटरनॅशनल टुर्नामेंट गेले 10 वर्ष भरवत आहे. यावर्षी साधारण 20 देशातून 32 खेळाडू आलेले आहेत. मेनली युरोप, एशिया या खंडातले इथं खेळतात. ही ITF international tennis फेडरेशनची मानांकित टुर्नामेंट आहे आणि या टुर्नामेंटमध्ये प्रत्येक प्लेयरला जिंकल्याप्रमाणे त्यांचे पॉईंट्स मिळतात, जे त्यांना पुढे इंटरनॅशनल टुर्नामेंट्सला खेळायला मदत करते. ही 25,000 डॉलर्सची टुर्नामेंट आहे. म्हणजे टोटल प्राईज मनी टुर्नामेंटची $25,000 आहे आणि आपल्याला चार स्पॉन्सर आहेत तिथले. हे प्रेसिशन कॅमशाफ्ट, बालाजी अमाइन्स, ओयासिस मॉल आणि इलिझियम क्लब हे चार स्पॉन्सर आहेत. हे दरवर्षी आपल्या ही टुर्नामेंट स्पॉन्सर करतात.
आता सहभागी जे खेळाडू झालेले आहेत, ही वुमेनची स्पर्धा आहे, मग त्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे? कारण हे इंटरनॅशनल खेळाडू आहेत.
इंटरनॅशनल टुर्नामेंट असल्यामुळं प्लेयर्स हे आपली राहायची व्यवस्था हे आपण आपलीच करत असतात, कारण हे जगभर ट्रॅव्हल करतात, तर त्यांच्या बजेटनुसार, त्यांच्या आवडीनुसार ते हॉटेल चूज करतात. आपण रेकमेंड करतो की आमच्या गावात चांगले हॉटेल कुठले आहेत, जवळ कुठले आहेत आणि मग ते सिलेक्ट करून ते त्यांचं बुकिंग करतात. आपण ह्यांना सोलापूरला आपण गांधी मोटर्सतर्फे यांना आपण टॅक्सी सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, ज्या त्यांच्या हॉटेलमधून आपल्या व्हेन्यूला आणणे, व्हेन्यूमधनं त्यांना परत सोडणे, ही सुविधा मोफत आपण सगळ्या प्लेयर्सला देतो. ही जवळजवळ इंटरनॅशनलला कुठंच दिली जात नाही.
आपल्या या स्पर्धेमध्ये भारतातील नामांकित खेळाडूपैकी कोण कोण सहभागी झालेले आहेत?
ही यल्लमपल्ली म्हणून एक आहे आपली अंकिता रायना, जी इंडिया नंबर 1 होती, ती काही दुखापतीमुळे येऊ शकली नाही, पण यल्लमपल्ली ती आलेली आहे. मागच्या वर्षी ही टुर्नामेंट तिनेच जिंकली होती, त्यामुळं ती सध्या रँक 2 प्लेअर या टुर्नामेंटची आहे.
विदेशातील कोणते नामांकित खेळाडू यामध्ये सहभागी?
नामांकित म्हणजे सगळे नामांकितच आहेत, त्यामुळं कारण त्याशिवाय टुर्नामेंटला तुम्हाला डायरेक्ट एंट्री मिळतच नाही. पण लॅटविया, रशिया, थायलंड, इस्रायलचे आहेत, भरपूर देशाचे सगळे वर्ल्ड रँकिंगचेच प्लेयर्स आहेत हे. आणि आता हे इथं इंडियामध्ये एकदा आले की हे भारतामधले एक 4-5 टुर्नामेंट खेळतात. आता सोलापूरनंतर बॉम्बेची टुर्नामेंट आहे, बॉम्बेनंतर पुण्याची टुर्नामेंट आहे.
या टुर्नामेंटचा फायदा सोलापूरमध्ये लॉन टेनिस खेळाडू घडवण्यासाठी किती प्रमाणात झालेला आहे?
या टुर्नामेंटमुळं भरपूर फरक पडला. जवळजवळ 200 मुलं आणि मुली या आपल्या टेनिस सेंटरला कोचिंग घेतात. त्यातली सोलापूरची एक मुलगी आज मेन ड्रॉला यावर्षी आम्ही क्वालिफाय झाली, जे फार महत्त्वाचं आहे की मेन ड्रॉला क्वालिफाय होणं हेच पहिले स्टेप आहे. त्यामुळं आणि इंडिया रँक नंबर 2 आहे ती अंडर 12. त्यामुळं अंडर 14 आणि अंडर 12 सोलापूरचे रँक प्लेअर दोन्ही आहेत. सोनकुसरे म्हणून आहे, ती पहिल्या राऊंडला जरी हरली असेल तरी मेन ड्रॉला एंट्री मिळणं हेच महत्त्वाचं आहे.
सोलापुरात सध्या कोणकोणत्या शाळेत किंवा कोणकोणत्या कॉलेजमध्ये अशा पद्धतीचं ट्रेनिंग दिलं जातं?
कोचिंग हे जी आपली संघटना आहे ही महाराष्ट्र स्टेट लॉन टेनिस असोसिएशन याला संलग्न आहे, जी ऑल इंडिया इंटरनॅशनल असती आणि ऑल इंडिया इंटरनॅशनलला असती. कोचिंग 2-3 ठिकाणी सोलापुरात होतं. कुठल्या स्कूल किंवा कॉलेज ग्राउंडला नाही आहेत, पण प्रायव्हेट कोर्ट्स आहेत. जुळे सोलापूरला VP club आहे, सेलिब्रेशनच्या समोर 1-2 कोर्ट्स आहेत, हरिबैला आहे, तिथं प्रत्येक ठिकाणी कोचेस आहेत. त्यामुळं जवळजवळ सोलापुरातनं 200 ते 250 खेळाडू कोचिंग घेत आहेत.
हे सर्व इंटरनॅशनल खेळाडू यात सहभागी झालेले आहेत. त्यांचा डाएटचा एक प्लान असतो, त्या पद्धतीनं आपल्या सोलापूरमध्ये असे शेफ किंवा त्यांची शेफ या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे का?
नॉर्मली हे प्लेयर जगभर फिरत असतात, त्यामुळे ते आपलं आपलं जेवण जे त्यांना प्रोटीन आणि किंवा कार्बोहायड्रेट्स किंवा जे काय लागतं ते आपापले पॅकेट्स घेऊन ते जगभर फिरत असतात आणि त्यांच्याकडे तो एक हॉटपॉट असतो, त्याच्याने ते गरम करून ते त्यांचं जेवण जेवतात. बाकी लोकल त्यांना जे जमेल जिथं राईस खातात, एग्सचे प्रकार सगळे खातात, फ्रूट्स भरपूर खातात. त्यामुळे तो प्रत्येकजण आवडीनिवडीच्या आपापला आणि ते जगभर फिरत असल्यामुळं त्यांना सवय असते कुठल्याही देशात जाऊन कुठल्याही देशाचं कसं जेवण करायचं, काय करायचं, सगळं पूर्ण माहिती असते. भरपूर प्लेअर त्यांचे कोचेस बरोबर पण ट्रॅव्हल करतात. फिटनेस कोच असतो, फिजिओथेरपीवाले असतात, त्यामुळं ही त्यांना टुर्नामेंट खेळणं फार महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण सोलापुरात मागील 10 वर्षापासून जे टुर्नामेंट लॉन टेनिसचे भरत आहे त्याबद्दल सविस्तर माहिती दिलात Lokpravah मीडियाच्या प्रेक्षकासाठी. आपलं पुन्हा एकदा Lokpravah मीडियाच्या वतीनं धन्यवाद. अश्वत्थसह Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.